kokan. Kokan म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते कोकणातला नयनरम्य समुद्र किनारा. इथल्या नारळाच्या झाडा, आंब्याच्या बागा अशी ही कोकणला लाभलेली नैसर्गिक संपत्ती. पण या कोकणच्या संपत्तीमध्ये अजून बरंच काही दडलं आहे. तर मित्रांनो, आज आपण याच कोकणाला लाभलेल्या एका नैसर्गिक आणि पुरातन संपत्तीला भेट देणार आहोत. ते म्हणजे रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिराच्या समुद्र किनाऱ्याजवळ असलेली ही कुडा लेणी. तर येथे पोहोचण्यासाठी आमचा प्रवास चालू झाला तो मुंबईहून. मुंबईहून एकशे तीस किलोमीटरचा प्रवास मुंबई गोवा हायवेने करत आम्ही पोहोचलो ते रायगड जिल्ह्यातील कुडा या गावी. या गावात अरबी समुद्राच्या नजदीक असलेल्या एका टेकडीवरती या सव्वीस लेण्या वसलेल्या आहेत. जर तुम्ही रेल्वेने प्रवास करत असाल तर रोहा या नजदीकच्या रेल्वे स्टेशनवरून एक चोवीस किलोमीटरचा बसने प्रवास करत कुडा या गावी पोहोचू शकता.
अ, नमस्कार मंडळी, मी amrutapatade तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि जसं तुम्हाला माहीत आहे, माझा kokan सिरीज ब्लॉग चालू आहे आणि आत्ता मी आहे ते रायगड जिल्ह्यामध्ये आणि रायगड जिल्ह्यातील कुडा गावातील एक प्रसिद्ध अशा इथे लेणी आहेत आणि त्याच बघायला मिळाल्या आहेत, ज्या लेणींचं नाव आहे कुडा लेणी. तर या लेणी बाराव्या शतकातील आहेत आणि इथे अ, पंद एक ते पंधरा या एकाच स्तरातल्या लेणी आहेत आणि नंतर सोळा ते सव्वीस या दु दुसऱ्या स्तरातल्या लेणी अशा अ, इथे लेण्या बघायला मिळत आहेत.
इसवी सन तिसऱ्या शतकात निर्माण केलेल्या काही निवडक बौद्ध लेण्यांमध्ये कुडा लेण्यांचा समावेश आढळतो. या लेण्यांची नोंदणी अठराशे अठ्ठेचाळीस सालची सापडते, परंतु त्यानंतर देखील अनेक वर्ष ही लेणी फारशी प्रसिद्धीस नव्हती. सातवाहन साम्राज्यातील महाभोजांच्या मांडव घराण्याचे हे प्रमुख केंद्र असावे असे मानले जाते. कुडा येथील लेणी दोन टप्प्यात कोरलेली असून क्रमांक एक ते पंधरा ही लेणी खालच्या स्तरात तर क्रमांक सोळा ते सव्वीस ही लेणी वरच्या स्तरात आहे. या लेण्यांमध्ये सव्वीस गुहांपैकी चार चैत्यगृह आहेत. कुडा येथील शिल्पांच्या ठेवणीवरून ती सातवाहनकालीन असावीत असे अनुमान करता येते. सातवाहन काळातील मिणमिणत्या वैभवाचे जणू मूक साक्षीदार म्हणजेच या कुडा लेणी.
तर आता आपण खालच्या स्तरातल्या लेणी बघितल्या आणि आता आपण चाललो आहे की वरच्या स्तरामध्ये ज्या लेणी आहेत, ज्या लेणी क्रमांक पंधरा ते सव्वीसमध्ये येतात आणि ह्या लेण्या काही प्रमाणात मोठ्यासुद्धा आहेत आणि या थोड्या विकसित लेणी आहेत. तर आता आपण या लेणी बघूयात. या लेण्या बघण्यासाठी आपल्याला अशा पायऱ्या चढत वरती जावं लागतं. आपण दोन स्तरातल्या लेणी बघितल्या, अजून वरती तिथे सुद्धा काही लेणी आहेत. आणि इथून दिसणारं हे अरबी समुद्राचं विहंगमय दृश्य म्हणजे नजारा एवढा सुंदर आहे. त्याकाळी जर लोक इथे राहत असतील तर त्यांच्यासाठी हे खरंच खूपच चांगलं जीवन असेल. तर इथे हे बऱ्यापैकी मोठं असं चैत्यगृह आहे. इकडचे हे चार खांब खांबसुद्धा बऱ्या प्रमाणात थोड्या आहेत इथे विकसित. आणि इथे ध्यान साधण्यासाठी खोली आणि हे इथे एक स्तूप आहे. मित्रांनो, सगळ्या गुफामध्ये जरा ही मला मोठी गुफा दिसते दिसते आहे आणि इथे काही कलाकृतीसुद्धा आहेत, जसे इथे हत्ती कोरलेला आहे आणि इथे काही मूर्त्यासुद्धा कोरून ठेवलेल्या आहेत. तर इथे काही पाण्याचे तळेसुद्धा आहेत, टाकीसुद्धा आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता म्हणजे त्या काळीसुद्धा इथे त्या गुफावरती लोकवास्तव्य असेल आणि त्यामुळे इथे पाण्याचे टाके तयार केलेले आहेत आणि इथे बऱ्यापैकी पाण्याचा साठासुद्धा आहे. तर हे अगदी उत्तम स्थापत्यकलेचा नमुना आहे आणि या लेण्या ज्या या निसर्गाच्या कुशीमध्ये दडलेल्या आहेत आणि फार लोकांना या लेण्याबद्दलची माहिती नाही आहे, फार लोकं अपरिचित आहेत. इथे असा मोठा सभागृहासारखं सुद्धा लेणी आहे. तर इथे आपल्याला अशा एक, दोन, तीन आणि चार चार चैत्यगृह दिसत आहेत आणि ज्यांची रचना अगदी सेम आहे. सगळ्या लेण्यांची यात आपण आलो आहे ती लेणी क्रमांक दोन. इथे सगळ्या लेण्यांच्या रचना या सेम आहेत. जसं लेण्यामध्ये आपण एंट्री करतो तर इथे आसन आहे बसण्यासाठी आणि आतमध्ये एक खोली आहे आणि इथून असं दुसऱ्या लेणीमध्ये जाण्यासाठी मार्ग. तर असं सगळ्या लेणींमध्ये हे सेमच आपल्याला कन्स्ट्रक्शन दिसून येत आहे.
तर इकडे एक वैशिष्ट्य आहे म्हणजे प्रत्येक लेण्याच्या बाहेर आपल्याला इथे पाण्याचं टाकं दिसतंय, प्रत्येक लेणीच्या बाहेर आहे. तर इथे बरेच पाण्याचे टाके दिसले आणि या लेण्यांवरती इथे काही लिपीसुद्धा आढळते.
अरबी समुद्राचे विहंगमय दर्शन घडविणाऱ्या या कुडा लेणी बघून मन प्रसन्न झाले.
तर मित्रांनो, अशी ही रायगड जिल्ह्यातील कुडा या गावची लेणी जी निसर्गाच्या सानिध्यात वसलेली आहे आणि जास्त काही प्रसिद्धी नाही आहे, पण यांचा इतिहास पाहता आणि यांची ही लेणी पाहता ही फार प्राचीन लेणी असावीत. आणि इथे आपल्याला जसं मी तुम्हाला दाखवलं काही लिपीसुद्धा आहे, तर इथे वास्तव्य असलंच पाहिजे त्या काळामध्ये. तर ही फार पुरातन लेणी आहे आणि फार मोठी लेणी आहेत आणि या लेणींची रचनासुद्धा सेम आहे. मित्रांनो, या लेणींपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही रायगड जिल्ह्यातून येऊ शकता. tala या गावी, tala या गावावरून एक तीन किलोमीटरवरती कुडा हे गाव आहे आणि इथेच या लेणी आहेत. तर अगदी इझिली तुम्ही येऊ शकता, कारण गाडीसुद्धा या लेण्यांच्या बेसपर्यंत येते. नक्की या जागेला भेट द्या आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझे कोकणातले असेच खूप सारे व्हिडिओज पाहण्यासाठी, स्पेशली ज्या जागा कोकणातल्या प्रसिद्ध आहेत पण ज्या लोकांना माहीत नाही आहेत अशासुद्धा मी ठिकाणं तुम्हाला दाखवणार आहेत. तर हे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.